नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनावर अतिशय सुंदर निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. दरवर्षी सर्व भारतीय हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा दिवस भारतीय इतिहासात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरी राजवटीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी नाही मिळाले. यासाठी अनेक शूरवीर देशभक्तांना आपल्या प्राणांचे बलिदान द्यावे लागले. अनेक वेळा सत्याग्रहे, आंदोलने, उठाव, चळवळी व लाठीमार सुद्धा अंगावर झेलावा लागला. तेव्हा कुठे या देशभक्तांच्या अथक परिश्रमामुळे स्वातंत्र्य मिळाले. महात्मा गांधीजी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले जीवन समर्पित केले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या क्रांतिकारकांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली. त्यांच्या बलिदानातून तो सुवर्णदिन उजाडला आणि आपण स्वतंत्र झालो. 15 ऑगस्ट हा दिवस आपण आपला राष्ट्रीय सण म्हणून साजरा करू लागलो. या दिवशी लाल किल्ल्यावर भारताचे पंतप्रधान झेंडा फडकवतात. शाळा, महाविद्यालये, कार्यालयामध्ये ध्वजारोहण, ध्वजवंदन केले जाते. राष्ट्रगीत गायले जाते. देशभक्तीपर गीतांचे आवाज आपल्याला ऐकू येतात. रेडिओ, TV प्रसार माध्यमांद्वारे देशभक्तीपर चित्रपटांचे प्रसारण केले जाते. शहीदांना श्रद्धांजली वाहिली जाते. स्वातंत्र्य दिन हा आपल्यासाठी सन्मानाचा व गौरवाचा दिवस आहे. आपण सर्वांनी मिळून भारत देशाला महान बनवण्याची प्रतिज्ञा करूया. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न, भारताचा स्वातंत्र्य दिन केव्हा साजरा केला जातो? प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. धन्यवाद.